देखो जहा हाय आपलीच हवा असेच पाहिजे. असेच काहीसे वातावरण सोमवारी औरंगाबाद पश्चिम विधानसभामध्ये मतदारसंघातील विविध पक्षांच्या उमेदवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये मिळाले. पश्चिम विधानसभा मतदारसंघात एकूण 18 उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. सर्व उमेदवारांनी दिवसभर प्रचार केला. काहींनी वाहन रॅली काढली तर काहींनी डोअर टू डोअर भेटीवर भर दिला. महायुतीचे उमेदवार आमदार संजय शिरसाट यांच्या प्रचारार्थ क्रांती चौकातून वाहन रॅली काढण्यात आली. क्रांती चौक, मोंढा नाका, बालाजीनगर, शिवशंकर कॉलनी, त्रिमूर्ती चौक, उल्कानगरी, दर्गा चौक, सातारा, देवळाई. आपलीच हवा उमेदवारांचा शेवटच्या मिनिटापर्यंत प्रचार. शिंदेंच्या प्रचारार्थ बजाजनगरात रॅली. महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे यांच्या प्रचारार्थ सोमवारी दुपारी 2 वाजता बजाजनगर येथेच दुचाकी रॅली काढण्यात आली. ही रॅली मोरे चौकातून पुढे लोकमान्य चौक, सिडको गार्डन, वडगाव कोल्हाटी, जागृत हनुमान मंदिर, शिवराणा चौक, बाळासाहेब ठाकरे चौक. रॅलीची सांगता बजाजनगर येथील प्रचार कार्यालयासमोर करण्यात आली. तर अपक्ष उमेदवार रमेश गायकवाड यांच्या प्रचारार्थ छावणीत पदयात्रा काढण्यात आली. तसेच रमानगर, पंढरपूर, पडेगाव आदी भागात मतदारांच्या भेटीगाठी घेण्यावर भर देण्यात आला. बीड बायपास मार्गे मध्यवर्ती प्रचार कार्यालय येथे रॅलीचा समारोप झाला.